पुढचे दोन ते तीन दिवस राज्यातल्या अनेक भागात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा दिलेला आहे. तेवीस जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केलेला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झालंय आणि त्याच्यामुळे पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. यंदा दोन दिवस सुरू असलेल्या पावसामुळे कांदा, सोयाबीन, वेचणीला आलेला कापूस, मका, टोमॅटो, भाजीपाला पिकांचं मोठं नुकसान झालंय. तर रायगडमध्ये भात कापणी ठप्प पडलेली आहे. येलो अलर्ट कुठे आपण पाहतोय? मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी येलो अलर्ट आहे. नंदुरबार, धुळे, धुळे, पालघर, नाशिक, अहमदनगर आणि पुणे या ठिकाणी येलो अलर्ट आहे. सातारा, सोलापूर, कोल्हापूर, संभाजीनगर आणि बीड या ठिकाणी येलो अलर्ट जारी केलेला आहे. धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोलीमध्ये सुद्धा येलो अलर्ट असणार आहे.
मित्रांनो, हवा आजचा हवामान बघा. हवामान अंदाज व पावसाची गडगडाट सुरूच. कोणते जिल्हे आता धोक्यात येणार आहेत? मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा, सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे व कोणकोणत्या जिल्ह्याला येलो अलर्ट दिलेला आहे, ऑरेंज अलर्ट कोणत्या जिल्ह्यांना जाहीर केलेला असेल. सोमवारी महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यात अतिवृष्टीपायी मुसळधार पाऊस आणि गारपिटीचा धोका असून नागरिकांनी आणि विशेषतः शेतकऱ्यांनी विशेष सावधगिरी बाळवा बाळगावी. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व नागरिकांनो, आता मी तुम्हाला सांगणार आहे कोणकोणत्या जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट किंवा येलो अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व नागरिकांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये तुमचाही जिल्हा असू शकतो. त्यामुळे तुमचा जिल्हा असू शकेल, त्यामुळे तुम्ही सुद्धा सावध राहावे. हवामान अंदाज, पावसाची गडगडाट सुरूच राहिली. महाराष्ट्रात काही मागील दिवसापासून हवामानात मोठ्या प्रमाणावर बदल जाणवत आहे. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गसह अनेक जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा इशारा हवामान विभागाने दिला आहे. यामुळे नागरिकांनी सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. काही जिल्ह्यात आता सरकारने व हवामान खात्याच्या माहितीनुसार नागरिकांना आता मुसळधार पावसामुळे सावधगिरी बाळगण्याचे आवाहन दिले आहे. येलो अलर्ट आता कोणकोणत्या जिल्ह्यांना दिला आहे ते बघा मित्रांनो. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या पाच जिल्ह्यांसाठी हवामान विभागाने येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. व्या वाऱ्याचा वेग तीस ते चाळीस किमी तास असणार आहे. शक्यता विजासह जोरदार मोठा पाऊस पडणार आहे. त्यामुळे नागरिकांनी सावधगिरी राहावा.
और आता आता मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगणार आहे ऑरेंज अलर्ट कोणकोणत्या जिल्ह्यांना जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामधील त्या राज्यातील जिल्हा बघा: अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, बुलढाणा, भंडारा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. या जिल्ह्यातील वाऱ्याचा वेग प्रति पन्नास ते साठ किमी तास असणार आहे. याचा अंदाज असे असा आहे, विजेच्या कडकडाटसह मुसळधार पाऊस व गारपिटीचा धोका असू शकतो. मित्रांनो, त्या नागरिकांना, ह्या जिल्ह्यातील नागरिकांनी अलर्ट राहावे. यामध्ये विजेचा कडकडाटसह व मुसळधार पाऊस आणि गारटी गारपिटीचा धोका मोठ्या प्रमाणात आहे. यावर शेती पिकावर प्रतिकूल परिणाम होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांसाठी विशेष इशारा केला आहे. राज्यातील अनेक भागात गारपिटीचा शक्यता वर्तवण्यात असल्याने शेतकऱ्यांनी विशेषतः सतर्क राहावे. उभ्या पिकाचे नुकसान होऊ शकते, त्यामुळे योग्य ती खबरदारी घेणे अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, नाशिक, धुळे, जळगाव भागात आता काय आहे माहिती. या भागात हलक्या पावसाची शक्यता असून वातावरण ढगाळ राहण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार यंदा मान्सून अपेक्षापेक्षा लवकरच दाखल होणार आहे. अंदमान निकोबार बेटांवर लवकरच मोसमी वारे धडकतील. केरळमध्ये मे अखेरीस मान्सून, महाराष्ट्रात मान्सूनपूर्वी पावसाची तीव्रता वाढणार. मित्रांनो, ऑरेंज अलर्ट जिल्हे आणि त्या जिल्ह्यांमधले हवामान वातावरण सांगतो. सोमवारी महाराष्ट्रातील काही पुढील बारा जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. ते महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यातच मी सांगणार आहे, त्यामुळे नीट लक्ष देऊन बघा. त्यामध्ये तुमचाही महाराष्ट्रातील जिल्हा असू शकतो. नंबर एक अहमदनगर, नंबर दोन पुणे, नंबर तीन कोल्हापूर, नंबर चार सातारा, नंबर पाच सांगली, नंबर सहा सोलापूर, नंबर सात संभाजीनगर, नंबर आठ बीड, नंबर नऊ लातूर, नंबर दहा यवतमाळ, नंबर अकरा अकोला, नंबर बारा अमरावती व त्यामधील बुलढाणा, भंडारा व वाशिम, यवतमाळ यासारखे सु यामध्ये काही जिल्ह्यात अधिक तापलेल्या पावसाचे प्रमाण नोंदवले गेले आहे. उदाहरणार्थ फलटणमध्ये एकशे त्रेसष्ट पॉईंट पाच मी मिनिमिनिट, दौंड एकशे सतरा मिनिमिनिट, बारामती एकशे चार पॉईंट पंच्याहत्तर मिनिमिनिट, इंदापूर त्रेसष्ट पॉईंट पंचवीस मिनिमिनिट, असा हवामानाचा अंदाज आहे. हवामानचे वैशिष्ट्य बघा. विजासह जोरदार मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. वारा पन्नास ते साठ किमी तास दरम्यान येणार आहे. थंडी आणि गारपिटीची शक्यता जास्तीत जास्त प्रमाणात दिलेली आहे. राजधानी आणि मुख्य शहरी क्षेत्र मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट आहे. वारा तीस ते चाळीस किमी तास वाहणार आहे. विजासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता दर्शवली आहे. शेतीसंबंध आणि नागरिक नागरिकांसाठी उपाय. उभ्या पिकांचे विशेष नुकसान होऊ शकते. शेतकऱ्यांनी गारपिटी व अतिवृष्टीसाठी योग्य खबरदारी घ्यावी. पुरात अडकलेल्या आस्थापने तयार आहेत. उदाहरणार्थ फलटण, सोलापूर व पंढरपूर आणि एन डी आर एफचे कार्यकर्ते आहेत. वाहतूक सुरळीत राखण्यासाठी प्रशासन तयार असून नागरिकांनी आवश्यक घराबाहेर पडू नये. ठिकठिकाणी पाणी साचल्यास स्थानिक प्रका प्रशासनाकडून मार्गदर्शन उपलब्ध आहे. मा हवामानाचा अंदाज व काही इतर जिल्ह्यासाठीही मोठी अपडेट आलेली आहे. नाशिक, धुळे, जळगावसारख्या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस आणि ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. अन्य घाटविजा आणि ग्रामीण भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घेणे गरजेचे आहे. सोमवारी ऑरेंज आणि येलो अलर्ट जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस, विजेचा कडकडाट व गारपिटीचा धोका आहे. त्यामुळे शेतकरी असेल तसेच नागरिकांनी सावधगिरी बाळगून सुरक्षिततेसाठी प्रशासनाच्या सूचनेचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर नागरिकांनी व शेतकरी बांधवांनी मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ नये म्हणून दिलेल्या माहितीनुसार आपली सुरक्षा आपणच करावी व काम नसताना घराबाहेर पडू नये. घराबाहेर जरी पडला तरी सुरक्षा ठिकाणी राहा, कारण मोठे चक्रीवादळ भयानक प्रमाणात येणार आहे. हे चक्रीवादळ मुंबईमध्ये दाखल झालं आहे. त्याचा वेग चाळीस ते साठ प्रति किलोमीटर आहे. त्यामुळे नागरिकांनी अलर्ट राहायचं आहे. हे चक्रीवादळ मुंबईहून पुढे पुढे सरकणार आहे. त्यामुळे आपल्या जिल्ह्यात कधी येईल ते सांगता येणार नाही. त्यामुळे नागरिकांनी अलर्ट अलर्ट राहायचं आहे. हवामानाच्या खात्या अंदाजानुसार शेतकऱ्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा आपली सुरक्षा करावी, कारण मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडल्यामुळे शेतीचे सुद्धा पिकांवर सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे नुकसान होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, नुकसान होऊ नये म्हणून आपली काळजी आपणच करावी असे सांगितले आहे. हवामानाच्या माहितीनुसार शेतकऱ्यांना त्यांचे पिके पाण्यात बुडू शकतात. या वातावरणात गारपिटीमुळे पिकांवर मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकते. मित्रांनो, नागरिकांनो, जर तुम्ही पावसाळ्यात गाडी चालवत असाल तर सावधगिरी बाळगा असा हवामान खात्याचा अंदाज आहे. वाऱ्याचा वेग वीस ते चाळीस असा प्रतिवेग आहे, त्यामुळे त्या वाऱ्यामध्ये काही नुकसान होऊ शकते. त्यामुळे नागरिकांनी आत्ताच सतर्क राहावा. तर मित्रांनो, येत्या सोमवारपासून महाराष्ट्रात मोठा पाऊस येणार आहे. त्यामुळे या या जिल्ह्यांना सोमवारी ऑरेंज आणि येलो अलर्ट दिला आहे. त्यामुळे या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस, विजेचा कडकडाट असा घटना घडणार आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील नागरिकांनी आत्ताच सतर्क राहा व येणाऱ्या अडचणीपासून सावध राहा. त्यामुळे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देणार आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार हे शंभर टक्के खरे आहे. त्यामुळे नागरिकांनी सुरक्षित राहा व शेतकऱ्यांनी सुद्धा सुरक्षित राहा. तर शेतकरी मित्रांनो व नागरिकांनो, असेच नवनवीन पावसाबद्दल माहिती पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.